दोन पक्ष येत असेल, एकत्र येत असतील आणि एका घरामध्ये जी दुफळी घालते ती परत जर कुटुंब येत असेल तर ह्यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट नाही. खऱ्या अर्थाने विभाजनाचा फायदा हा नेहमी ऑपोजिशन पार्टीला होत असतो. त्यामुळे बेरजेचं राजकारण जर तुम्ही आपण पाहिलं तर दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं हे स्वागतार्ह आहे.
अजितदादांच्या पक्षाला आमच्यासोबत घ्यायचा हा निर्णय सर्वस्वी वरिष्ठांचा असेल, माननीय साहेब असतील, ताई असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील.
दोन पक्ष येत असेल, एकत्र येत असतील आणि एका घरामध्ये जी दुफळी झालते ती परत जर कुटुंब येत असेल तर ह्यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट नाही. खऱ्या अर्थाने विभाजनाचा फायदा हा नेहमी ऑपोजिशन पार्टीला होत असतो. त्यामुळे बेरजेचं राजकारण जर तुम्ही आपण पाहिलं तर दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं हे स्वागतार्ह आहे.
तर दोन हजार सतरा च्या आधी अजित पवारांचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. दोन्ही पक्ष एकत्र येत हा बालेकिल्ला पुन्हा राष्ट्रवादीकडे खेचून दादांना देताल का?
दोन हजार सतरापूर्वी आदरणीय अजितदादा पवार यांचाच हा बालेकिल्ला होता. आजही हा बालेकिल्ला आहे असं म्हणण्यास काय वावगं ठरणार नाही, कारण खऱ्या अर्थाने या शहराचं संपूर्ण कायापालट, या शहराची संपूर्ण सुधारणा, विकास हा अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. दोन हजार सतरामध्ये आदरणीय मोदी साहेबांची लाट, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षातलीच काय बरीच मंडळी हा पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे सगळे जे दिग्गज नेते होते ते सर्व बी जे पीमध्ये गेले आणि या दोन तीन गोष्टीमुळे आम्हाला त्या ठिकाणी फटका बसला. आणि आता आपण पाहिलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा दोनसुद्धा झाली त्यावेळेला पण केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केवळ दोनच नगरसेवक तिथे आणि काही खूप कमी बोटावर मोजण्या एवढे किंवा पाच टक्केच कार्यकर्ते हे आदरणीय पवार साहेबांना जॉईन झाले. परंतु आज आदरणीय पवारसाहेब आणि अजितदादा जर एकत्र येत असतील तर यापेक्षा चांगली बाब नाही, म्हणजे अतिशय स्वागतार्ह आहे, आम्हाला सर्वांना तो आनंद आहे.
यात असं देखील कामठेंनी बोलण्यात आलं की त्यांच्याकडून एक पाऊल आम्ही मागं घेऊ, भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आम्ही जागा वाटपात देखील एक पाऊल मागं घेऊ.
एक पाऊल मागं घेणं तर गरजेचंच आहे ना, कारण आपण पाहताय की पहिल्यापासून इथं अजितदादांचं प्राबल्य आहे, अजितदादांना मानणारा मोठा कार्यकर्त्यांचा वर्ग आहे आणि अनेक जन जनसमुदायसुद्धा दादांसोबत आहे. त्यामुळे मी आता सांगितल्याप्रमाणे की मला काय वारंवार ती तुलना नाही करायची, परंतु पाठबळ जे आहे ते अजितदादांकडेच आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये संपूर्ण म्हणा आपण पाहतो की दादांचंच नेतृत्व हे खंबीर नेतृत्व आहे.
बालेकिल्ला येईल, महापौर बसेल असं वाटतंय का?
तो यावा त्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न असणार आहेत. आणि मी आधी पण ह्याच्या आधी सांगितलं होतं की बाबा एकत्र येणं चांगली बाब आहे आणि सर्वांनी ताकद लावून पुन्हा एकदा या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने हे शहरात विकास विकासाकडे नेत असताना आमचा प्रयत्न असणार आहे आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी महापौर व्हावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकावा हे आमची सर्वांची मनापासून धारणा आहे. त्यामुळे आम्ही या गोष्टीचं स्वागतच करतो.
Pimpri चिंचवडमध्ये महाविकास आघाडी ही ताकदीने निवडणूक लढणार आहेत. आमचं उद्दिष्ट एकच आहे, इथं जो भ्रष्टाचार भाजपने केला त्या भाजपला इथं थांबवणे व शहर आपलं सुरक्षित ठेवणे. त्या हिशोबाने शाहू फुले शाहू आंबेडकर विचारांचे जे जे पक्ष असतील ते आमच्यासोबत यायला तयार असतील तर शंभर टक्के आम्ही त्यांना सोबत घेऊ व इथल्या भाजपला थांबवू.
राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षासंदर्भात कशी भूमिका असणार आहे किंवा त्यांच्या जागा जास्त होत्या त्यानुसार जागा वाटपाचा काय फॉर्म्युला असतो?
जागा वाटपाच्या याच्यामध्ये आमचा कुठलाही संघर्ष होणार नाही, पण अजितदादांच्या पक्षाला आमच्यासोबत घ्यायचा हा निर्णय सर्वस्वी वरिष्ठांचा असेल, माननीय साहेब असतील, ताई असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, हा जो निर्णय आम्हाला देतील, जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आमच्याकडून केलं जाईल. पण जागा वाटपामध्ये कुठलाही इथं वाद होणार नाही याची आम्हाला शाश्वती आहे.